स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं डेली mini vlog 42 मध्ये. आणि आज आपल्या मठातला कार्यक्रम सगळा झालेला आहे. फायनल डे ऑफ हवन पण कंप्लीट झालेलं आहे. सहस्त्रचंडी याग पूर्णपणे व्यवस्थित पार पडला आहे स्वामींच्या कृपेने. आणि आता सगळे हवन म्हणजे दुपारी इतकं हे होतं त्यापेक्षा आता नॉर्मल आहे. आणि आम्ही आता आलो आहोत पाचपाखाडीला अमर hotel म्हणून आहे, जे की पाचपाखाडी हायवेच्या बाजूलाच आहे सर्व्हिस रोडला. तिथे मी आणि विनय आलो होतो आज फॉर अ चेंज म्हणून जेवायला. आणि हे खरंच खूप मस्त hotel आहे. बाहेर तुम्ही रोड टच पण बसू शकता आणि वर पण बसू शकता. तर आम्ही आज दाल फ्राय आणि त्याच्याबरोबर रोटीज मागवल्या होत्या. जास्त काही खायची तर इच्छा नव्हती, पण खरंच सांगतो इथे जे नॉर्मल आम्ही मागवलं होतं तेही खूप छान लागतंय. कधीतरी तुम्ही तुमच्या फॅमिली, फ्रेंड्स आणि येऊ शकता. तुम्ही तुमचं टाईम इथे चांगला एन्जॉय करू शकता. तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूयात आपण अशाच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा.